नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी लावा काळ्या घोड्याची नाल, तुमची सर्व संकट होतील झटक्यात दूर, शनिची कृपादृष्टी कायम राहील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काळ्या घोड्याची नाल लावल्याने घराला कोणाचीही वाईट नजर लागत नाही आणि त्या घरावर कायम शनिदेवांची कृपा राहते. कारण ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या घोड्याच्या पायावर शनींचा विशेष प्रभाव असतो. कारण असे म्हटले जाते की शनिदेव कष्ट करणाऱ्यांवर अतिप्रसन्न होतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काळ्या घोड्याची तीच नाल फायदेशीर असते जो घोडा खूप थकलेला असतो किंवा वयोवृद्ध झालेला असतो. काळ्या घोड्याच्या नालेचे फायदे तंत्रशास्त्रात देखील सांगितले आहेत. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात काळ्या शक्ती किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आहे तर वास्तूनुसार घरात घोड्याचा नाल लावणे खूप शुभ मानले जाते. प्राचीन काळापासून काळ्या घोड्याच्या पायाला जोडलेली नाल विविध उपायांमध्ये वापरली जात आहे. मित्रांनो, शक्यतो शनिवारच्या दिवशी ही नाल आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा दुकानामध्ये ठोकावी. यामुळे वेगाने तुमची प्रगती होऊ लागते आणि आर्थिक समस्या दूर होतात. नाल ठोकताना यू आकारात ठोकावी की त्यामुळे तुमचे लक तुमच्यासोबत राहील. काही लोक नाल दरवाजावर न ठोकता खाली उंबरठ्यावर ठोकतात, म्हणजे कुठलीही वाईट नजर बाधा घराच्या आत प्रवेश करत नाही. ज्याप्रमाणे आपले आजी आजोबा लहान मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळा टीका लावतात, त्याचप्रमाणे लोकांच्या वाईट नजरेपासून घरे, दुकाने, मालमत्ता आणि व्यवसाय इत्यादींचे संरक्षण करण्यासाठी काळ्या घोड्याच्या नालेचा वापर केला जातो. यामुळे घरात नकारात्मक गोष्टी प्रवेश करत नाहीत. जो घोडा कष्टाळू आणि खूप दूरवर जाऊन आलेला असतो अशाच काळ्या घोड्याची नाल उपयुक्त असते. तंत्रविद्येमध्ये असे मानले जाते की जर काळ्या घोड्याची नाल वापरली तर अशक्य देखील शक्य होते. सर्व घरातील सदस्यांवर कुणाची वाईट नजर पडत नाही. तंत्रशास्त्रानुसार जरी कोणत्याही घोड्याची नाल खूप प्रभावी असते, पण जर काळ्या घोड्याच्या पुढच्या उजव्या पायाची जुनी नाल असेल तर ती अनेक पटींनी प्रभावशाली ठरते. व्यवसायामध्ये नुकसान होत असल्यास घोड्याच्या नालेचा वापर करतात. जर दुकान नीट चालत नसेल, घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि घरात समृद्धी नांदावी यासाठी दारामध्ये घोड्याची नाल ठोकली जाते, बसवली जाते. आता घोड्याच्या नालेचा घराच्या आर्थिक परिस्थितीशी काय संबंध असा प्रश्न पडेल, पण काही गोष्टींची उत्तरं आकलनापलीकडची असतात आणि परिणाम मात्र आपल्यासमोर असतात. जर घोड्याची नाल दारावर लावलेली असेल तर अनेक अशक्य वाटणारी कामे लगेच पूर्ण होतात. जर घोडा काळ्या रंगाचा असेल तर त्याची नाल प्रभावी ठरते आणि त्यातही जर त्याच्या उजव्या पायांची नाल मिळाली असेल तर आपल्या सर्व अडचणी बाधा दूर होतात. तसेच वाईट आणि नकारात्मक बाबी घराचा उंबरठा ओलांडून घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.